भाईंदर पूर्वेकडील तलाव रोड परिसरातील पारिजात निवासी इमारतीमध्ये शिरलेल्या बिबट्याने स्थानिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली. तब्बल सात तास चाललेल्या रेस्क्यू ऑपरेशननंतर वनविभाग आणि मीरा भाईंदर महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना या बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर यश आले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात सात जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सात तासांच्या प्रयत्नांनंतर बेशुद्ध करणाऱ्या इंजेक्शनचा वापर करून बिबट्याला सुरक्षितपणे जेरबंद करण्यात आले. हा बिबट्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून या परिसरात आला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान अलिबागमध्ये बिबट्याची दहशत कायम असून शुक्रवारी पहाटे अलिबाग कार्लेखिंड मार्गावर राऊतवाडी येथे काही कारमधून जाणाऱ्या प्रवासी नागरिकांना बिबट्या दिसल्याचे सांगितले जात आहे. याआधी अलिबागच्या नागावमध्ये, त्यानंतर शेजारील आक्षी साखर येथे सुद्धा बिबट्या वावरताना दिसला होता. त्याने जवळपास आठ जणांना जखमी केले. गुंगारा देऊन बिबट्या परिसरात फिरत असल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.